10 मे 2024 रोजी दर्यापूर तालुक्यातील बनोसा येथे विक्रम ज्वेलर्स या सराफा दुकानात मोठी चोरी झाली होती. रमेश महादेव लोणकर यांच्या मालकीच्या या दुकानातून अज्ञात चोरट्यांनी 12 किलो 800 ग्रॅम चांदीचे दागिने, सोन्याचे बिस्किट्स, चेन, पेंडॉल आणि रोख 5,50,000 रुपये असा एकूण 77,59,500 रुपयांचा ऐवज लंपास केला होता. या गंभीर गुन्ह्याचा तपास करताना amravati ग्रामीण गुन्हे शाखेच्या पथकाने जालना जिल्ह्यातील लालबाग व कन्हैया नगर येथून 4 संशयित आरोपींना अटक केली आहे. या अटकेत घेतलेल्यांमध्ये लालबाग जालना येथे राहणारा 30 वर्षीय सुरेश अशोक मोरे, कन्हैया नगर जालना येथे राहणारा 30 वर्षीय विजय कैलास खरे, तर 30 वर्षीय भोलू भीमराव निकाळजे आणि 31 वर्षीय कृष्णा हरिचंद्र गायकवाड यांचा समावेश आहे. पोलिसांनी आरोपींकडून चोरीसाठी वापरलेली 5 लाख रुपये किमतीची स्विफ्ट कार, 38 ग्राम सोन्याचे दागिने, त्यांची किंमत अंदाजे 3,49,000 रुपये, रोख 59,500 रुपये तसेच 20,000 रुपये किमतीचे 2 मोबाईल असा एकूण 14,47,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. अधिक चौकशीत आरोपींनी बीड जिल्ह्यातील माजलगाव, मध्य प्रदेशातील नेपानगर आणि बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील सराफा दुकाने फोडल्याचे उघड झाले आहे. यामुळे या टोळीच्या गुन्हेगारी जाळ्याचा विस्तार मोठ्या प्रमाणात असल्याचे स्पष्ट झाले आहे. ही कारवाई amravati ग्रामीणचे प्रभारी पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या आदेशाने व गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या नेतृत्वाखाली पार पडली आहे. याचा तपास सुरू असून आणखी गुन्हे उघडकीस येण्याचीही शक्यता आहे.